घर व्यवस्थित कसे ठेवावे आणि नीटनेटके कसे दिसेल, कुणीही आला तर आपली अंबळ उडणार नाही. रिकामे बॉक्सेस असले, ते बाटल्या असले, पॉलिथिन असले इत्यादी गोळा करण्याऐवजी ते घडताच ते काढून टाका. त्यामुळे घराचा विस्तार खूप होतो. उशीर करण्याची सवय. घर स्वच्छ, व्यवस्थित आणि सुगंधित ठेवायचे असेल तर सर्वप्रथम काम पुढे ढकलण्याची सवय सोडून द्या. चहा सांडला किंवा टेबल मॅटवर डाग पडला तर तशी अशी छोटी कामे लगेच घर स्वच्छ करून घ्या, जास्त घाण होत नाही. स्नानगृह. दररोज नाही तर आठवड्यातून एकदा तरी बाथरूम, टाईल्स, नळ आणि बेसिन स्वच्छ करण्याची सवय लावा. यामुळे स्नानघर लवकर केव्हाही साफच करण्याची गरज पडणार नाही. बुटांचे कपाट, शू रॅक. शूज आणि चप्पल घरभर विखुरलेले असल्याने घर अव्यवस्थित, अस्वच्छ दिसते. घरात शू रॅक ठेवू शकता. बेडरूम. सकाळी उठल्याबरोबर लगेच पलंग बनवण्याची सवय. चादरी धुरळणे आणि उशा चकत्या व्यवस्थित लावल्याने खोली स्वच्छ तर दिसतेच, पण स्वच्छ राहते. स्वच्छ घर हे नेहमीच स्वच्छ, सुंदर आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी अशा सवयी स्वतःमध्ये विकसित करणे आवश्यक आहे, जे आपल्याला करण्यास मदत करू शकते. स्वयंपाकघराची स्वच्छता. स्वयंपाकासाठी स्वयंपाक करताना आणि ब्रेड बनवताना स्वयंपाकघरात थोडे विस्तारणे, परंतु काम संपल्यावर प्लॅटफॉर्म, गॅस, फरशी ताबडतोब पुसण्या ताबडतोब पुसण्यासाठी घ्यावे. दोन मिनिटं लागत नाहीत. घाण साचण्यास प्रतिबंध होतो आणि स्वयंपाकघर बहुतेक स्वच्छ राहते. घाणेरडे कपडे. घाणेरडे कपडे दररोज धुतल्याने घाणेरडे कपड्यांचा त्रास, कंटाळा टाळता येतो. पण रोज वेळ मिळत नसला तरी गोळा केलेले घाणेरडे कपडे लॉन्ड्री बॅग, टोपली किंवा वॉशिंग मशीनच्या आत ठेवा. खरकटी भांडी. घाणेरड्या भांड्यांनी भरलेले सिंक गलिच्छ दिसते आणि झुरळे देखील गोळा करतात. जेवल्यानंतर लगेचच भांडी धुण्याची सवय लावल्याने आळस टाळता येतो, स्वयंपाकघर स्वच्छ राहते.